जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi पोलीस या YouTube चॅनलवर. ठीक आहे, आपण दररोजप्रमाणे आजही अकरा वाजता भेटलेलो आहोत. आजचं आपलं पंचवीसावं लेक्चर आहे, जे प्रश्न पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले होते त्याच तेच प्रश्न आपण मिक्स करून घेत आहोत. तर लेक्चरला करूया सुरुवात. त्याआधी लेक्चरला पटकन लाईक आणि शेअर करून घ्या. भलेही रेकॉर्डेड लेक्चर आहे पण त्यामध्ये कन्सेप्ट तुमचे पुरेपूर क्लिअर होऊन जातील ही गॅरंटी माझी. लेक्चर लाईक करत चला आणि कमेंटमध्ये होमवर्कची उत्तरं देत चला. होमवर्क महत्वाचा आहे, म्हणजे तुम्ही एखादा प्रश्न तरी स्वतःहून सोडवाल. चला पाहूयात पहिला प्रश्न. हा झालाय आपला कालच. जर ए बरोबर एक असेल, बी बरोबर दोन असेल, सी बरोबर चार असेल, डी बरोबर आठ असेल तर सी डॅक हा शब्द कसा लिहाल? अठ्ठेचाळीस तेरा, एक्केचाळीस चौऱ्याऐंशी, अठ्ठेचाळीस चौदा यापैकी नाही. ए एक वर आहे, बी दोन वर आहे, सी चार वर आहे, डी आठ वर आहे. सी डॅक सी किती वर आहे? चार वर, डी आठ वर, ए एक वर, सी चार वर. उत्तर काय आलं? अठ्ठेचाळीस चौदा. पर्याय क्रमांक आला पहिलाच. हा काय हा प्रश्न आपण काल घेतला होता ना, दोन फासे फेकले, दोघांची बेरीज नऊ येण्याची संभाव्यता किती, हाच प्रश्न होता. हम्म आपण उत्तर एक छेद नऊ दिलेलं होतं, तो चुकून रिपीट झाला. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत रमेश is smart हे शब्द सात सहा पाच असे लिहिले जातात, तर नऊशे अठ्याहत्तर म्हणजे स्मार्ट अँड ब्युटिफुल असेल. तसेच आठशे आठशे बासष्ट म्हणजे रोज is beautiful, तर त्या भाषेत ब्युटिफुल साठी कोणता अंक वापरला आहे? सहा, तो आहे आठ आणि नऊ यापैकी नाही. एकदा एक सविस्तर लिहून घेते म्हणजे आपल्याला समजेल. चला, सातशे पासष्ट म्हणजे रमेश is smart. त्यानंतर नऊशे अठ्याहत्तर म्हणजे स्मार्ट अँड ब्युटिफुल आहे, तिथे ते टाईप नाही झाले. त्यानंतर आठशे बासष्ट म्हणजे रोज is beautiful. मग आता कशासाठी विचारलंय त्यांनी आपल्याला? ब्युटिफुल या शब्दासाठी, हो ना. मग आता तुम्ही कॉमन कॉमन घटक शोधायचे आणि त्या पद्धतीने पाहायचे. चला, कॉमन शब्द बघा, कॉमन घटक बघा.
काय आहे? ब्युटिफुल ना, ब्युटिफुल इथे पण आहे, ब्युटिफुल इथे पण आहे. या दोघांमध्ये असा कुठला संख्या आहे जी कॉमन आहे तर ती आहे आठ. ब्युटिफुल साठीचा संकेत काय आलाय? आठ. इथे स्मार्ट आहे, स्मार्ट आहे, स्मार्ट इथे आहे, स्मार्ट इथे आहे. स्मार्ट आणि स्मार्ट साठी सात सहा पाच नऊ सात, स्मार्ट साठी सात आलं. इथे इज हा शब्द आहे, इथे इज हा शब्द आहे. सहा पाच सहा दोन मध्ये सहा आलं. मग आता काय झालं? रमेश साठी पाच आलं, अँड साठी नऊ आलं, रोज साठी दोन आलं. या पद्धतीने जेवढे पण याच्यामध्ये वर्ण होते त्यांचे आपण संकेत शोधून काढले. मग आता ब्युटिफुल साठी विचारलेलं, ब्युटिफुल साठी आलंय आठ. पर्याय क्रमांक आला आहे आपला दुसराच. पुढचा प्रश्न संख्या मालिकेचा आहे. आठ नऊ तेरा बावीस अडोतीस त्रेसष्ट प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे एकशे नऊ नव्याण्णव एकोणनव्वद सॉरी एकोणऐंशी यापैकी नाही. मी म्हटलं होतं जर वर्ग किंवा घन नसतील तर डायरेक्ट त्यांच्यामधला गॅप पाहायचा आहे आपल्याला. हम्म आठ अधिक एक नऊ, नऊ दहा अकरा बारा तेरा चार, तेरा आणि नऊ बावीस, बावीस आणि सोळा अडोतीस, अडोतीस आणि पंचवीस त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि छत्तीस. बघा आता हा जो गॅप आहे तो कितीचा आहे? एकाच्या वर्गाचा गॅप, दोनाच्या वर्गाचा गॅप, तीनाच्या वर्गाचा गॅप, चाराच्या वर्गाचा गॅप, पाचाच्या वर्गाचा गॅप, सहाच्या वर्गाचा गॅप. उत्तर किती आहे आपल्याला? नव्याण्णव. त्रेसष्ट अधिक छत्तीस उत्तर आलंय नव्याण्णव. पर्याय क्रमांक आलाय दुसरा. ठीक आहे, वर्गांचा गॅप घेतलेला आहे आपण. हम्म लाईक करून घ्यायचंय पटकन, पुढे जाते. पण त्याआधी police bharti म्हणजे Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस साठी फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये दहा प्रश्नपत्रिकेचा संच आम्ही म्हणजे tikkar marathi घेऊन आलेलो आहोत आमच्या म्हणजे tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नांचं विश्लेषण प्लस तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा कळेल. त्यामुळे परचेस करा, tikkar मराठीचं ऍप डाउनलोड करा जे फ्री आहे, किंवा ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला काही डाऊट आला तर. मी आता वळते माझ्या प्रश्नांकडे. चला, एक दोन चार सात बारा एकोणीस तीस प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे त्रेचाळीस चव्वेचाळीस एकोणचाळीस यापैकी नाही. इथे एक नकोय आपल्याला. ठीक आहे, दोन चार सात बारा एकोणीस तीस प्रश्नचिन्ह पाहूयात. आणि कुठ कितीचा गॅप आहे, कशाचा गॅप आहे हे सगळं तुम्ही मला सांगा.
दोन अधिक दोन चार, चार अधिक तीन सात, सात अधिक पाच बारा, बारा अधिक सात एकोणीस, एकोणीस अधिक अकरा तीस, तीस अधिक तेरा त्रेचाळीस. आता हा जो गॅप दिलाय दोन तीन पाच सात अकरा तेरा, तुम्ही तीन पाच सात आणि अकरा वगैरे बघून म्हणाल विषम संख्या आहे, पण दोन ही विषम संख्या नाही, ही समसंख्या आहे. दोन आहे पण नऊ नाही. म्हणजे आता हा जो गॅप दिलेला आहे तो कशाचा आहे? मूळ संख्यांचा गॅप आहे. म्हणजे आपलं उत्तर किती आलंय? त्रेचाळीस. पर्याय क्रमांक पहिलाच आलाय. गॅप व्यवस्थित बघा. हम्म वळते पुढच्या प्रश्नावर. पंचवीस शंभर छत्तीस प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे एकशे चौतीस, एकशे चोपन्न, एकशे शहाऐंशी, एकशे ऐंशी. खूप जास्त डिबेट वाला प्रश्न. डिबेट म्हणजे एक तर त्यांना असं वाटलेलं की ऑप्शनच चुकीचे आहेत, कारण पंचवीस चौक शंभर आहे, मग छत्तीस चौक तर ऑप्शन मध्ये दिलेच नाहीये, हो ना. एकशे चव्वेचाळीस, मग आता तिथे टायपिंग मिस्टेक आहे मॅडम, एकशे चौतीस किंवा एकशे चोपन्नच्या ऐवजी एकशे चव्वेचाळीस पाहिजे, पण ते लॉजिकच नाही. जेव्हा आपलं ऑप्शन आपलं उत्तर त्या ऑप्शन्स मध्ये नसतं तेव्हा आपलं लॉजिक हे आपल्याला बदलावं लागतं. हे असं बरेचदा होतं, काहीच वेळा ते ऑप्शन चुकीचे असतात. मग आता बघा पंचवीस अधिक शंभर एकशे पंचवीस जो आहे पाचचा घन, आपल्याला सहाचा घन पाहिजे. किती? दोनशे सोळा. मग आता छत्तीस मध्ये किती मिळवायचे? एकशे ऐंशी. छत्तीस मध्ये एकशे ऐंशी मिळवले की आपलं उत्तर येते दोनशे सोळा, जो आहे आपल्या सहाचा घन. हम्म आणि हे झालं आपलं उत्तर पर्याय चौथा. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य अक्षर म्हणजे अल्फाबेट निवडून शृंखला पूर्ण करा. ऑप्शन आहे U R, R U, N T, T V. C D E F G H I J K L M N O P Q R S T U. प्रत्येक वर्ण हे तीन तीन ने पुढे गेले, आपलं उत्तर आलं आर यू, पर्याय आलाय दुसराच. त्यानंतरचा पुढचा परत प्रश्न, रिकाम्या जागी योग्य अक्षर म्हणजे अल्फाबेट निवडून शृंखला पूर्ण करा. प्रश्न आहे D H L P T, option आहे डब्ल्यू वाय एक्स झेड. लेक्चरला लाईक करून घ्या. D H L P T, D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X. प्रत्येक वर्ण चार चार ने पुढे चाललेला आहे. हम्म चला पुढच्या प्रश्नावर वळते, पण त्याआधी आपली बारावी बॅच आहे जिचं नाव आहे निश्चय बॅच, त्याबद्दल थोडंफार डिस्कस करते तुमच्यासोबत. police bharti दोन हजार चोवीस साठी tikkar मराठीने लॉन्च बॅच लॉन्च केली आहे जिचं नाव आहे निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच म्हणून आपण या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर हे दररोज लाईव्ह असतील. जे शिकवलं जाईल ते अगदी बेसिक पासून शिकवलं जाणार आहे. वर्षभर हे लेक्चर तुमच्याकडे असेल, जेव्हा तुम्ही कितीही वेळा त्याला पाहू शकणार आहात. ऍक्सेस लिमिटेड नाहीये, ठीक आहे, अनलिमिटेड आहे तो. प्लस पी वाय क्यू आहे, टॉपिकनुसार एमसीक्यू आहे, टॉपिकनुसार पीडीएफ आहे, ई बुक आहे दहा, प्रत्येक विषयाच्या दोन, अशा पाच दोन दहा. दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू, ज्यामध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न असतील जे तुम्ही टॉपिकनुसार दररोज सोडवाल. त्यानंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक एक वर्षापर्यंत तुम्हाला मिळेल. सरावासाठी शंभर प्लस मॉक टेस्ट, बॅच संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट आणि सगळ्यात महत्वाचं तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी प्रत्येक हफ्त्याला एक डाऊट लेक्चर. दोन हजार पाचशे रुपयाची ही बॅच आहे, पण डिस्काउंटसाठी तुम्ही आपला ऑफिसचा नंबर जो आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करा आणि डिस्काउंट भेटूनच घ्या किंवा घेऊनच घ्या आणि भेटूयात आपण आपल्या बॅचमध्ये. बाकी येते मी माझ्या प्रश्नांकडे. हम्म समान संबंधाचा प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. चोर टोळी, खेळाडू प्रश्नचिन्ह, घोडका, घोडका पाहिजे ना ते, जथा, संघ, मंडळ. चोरांची टोळी असते, खेळाडूंचा संघ असतो, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा येणार. याच्या पुढचा प्रश्न पण समान संबंधाचाच आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. क्रिकेट मैदान, बुद्धिबळ प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे उंट, वजीर, पट, सोंगट्या. क्रिकेट हा खेळ मैदानात खेळला जातो, बुद्धिबळ हा खेळ पटावर खेळला जातो, पट. पुढचा प्रश्न, पुढील प्रश्नांमध्ये विसंगत संख्या ओळखा. पाच तीन आठ एक, आठ तीन पाच एक, तीन दोन पाच आठ, एक आठ पाच तीन. सगळ्यांची बेरीज करू.
तीन अधिक दोन अधिक पाच अधिक आठ अठरा, पाच अधिक तीन अधिक आठ अधिक एक, आठ आठ सोळा आणि सतरा. माझं गडबडलं का रे? नाही, बरोबर आहे. ठीक आहे. आठ अधिक तीन अधिक पाच अधिक एक, आठ आठ सोळा सतरा, एक अधिक आठ अधिक पाच अधिक तीन सतरा. सगळ्यांची बेरीज सतरा आहे. पर्याय क्रमांक एक ची बेरीज अठरा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक आपला विसंगत झालेला आहे. पुढचा प्रश्न, चला, तीस बेचाळीस छप्पन्न बहात्तर या संख्यामालेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? ऑप्शन आहे नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव यापैकी नाही. तीस बेचाळीस छप्पन्न बहात्तर प्रश्नचिन्ह, तीस अधिक बारा बेचाळीस, बेचाळीस अधिक चौदा छप्पन्न, छप्पन्न अधिक सोळा बहात्तर, बहात्तर अधिक अठरा नव्वद. उत्तर आले पर्याय क्रमांक पहिलाच, बारा चौदा सोळा अठरा. सोपे आहेत तरी लाईक करून घ्यायचंय. काही वेळा प्रश्न सोपेच येतात, असं नाही की पोलीस भरती सगळं अवघडच विचारलं जातं, सोपं देखील विचारलं जातं, जसं आजचे प्रश्न सोपे आहेत. चला, फॉर्म हा शब्द डी एम टी ओ या संकेत अक्षरात लिहिला जातो, तर स्टॉप हा शब्द कोणत्या संकेत अक्षरात लिहिला जाईल? Q R O R, Q R T R, Q R Q R यापैकी नाही. हा बॅचचा प्रश्न आहे माझा, जो पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारला होता. बॅच मधले असे बरेच प्रश्न आहेत जे पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये जसेच्या तसे विचारले गेले. चला, D M T O, D E F M N O, R S T M N O, दोन ने मागे, दोन ने मागे, दोन ने पुढे, दोन ने पुढे, मग एस च्या मागे दोन पद, क्यू, टी च्या मागे दोन पद, आर, ओ च्या पुढे दोन, क्यू, पी च्या पुढे दोन, आर. बघा, Q R S R S T O P Q P Q R. उत्तर काय आलं आपलं? Q R Q R. पहिली दोन पद दोन ने मागे गेले, शेवटची दोन पद दोन ने पुढे गेलेले आहेत. पुढचा सगळ्यात सोपा प्रश्न तुम्हाला आवडणारा. जर घोड्याला वाघ म्हटलं, वाघाला सिंह म्हटलं, सिंहाला हरिण म्हटलं, हरणाला बैल म्हटलं, तर टांग्याला काय जुंपणार? वाघ, घोडा, सिंह, हरिण. टांग्याला आपण काय जुंपतो? घोडा. घोड्याला म्हटलं आहे वाघ, म्हणजे टांग्याला जुंपलं जाईल वाघ. अशा म्हणणाऱ्या गोष्टी आहेत रे, वाघाच्या टांग्यात कोण बसाल? पुढचा पण सांकेतिक भाषेचाच प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत आठशे सत्त्याण्णव म्हणजे काश्मीर सिमला, सत्त्याण्णव पंचेचाळीस म्हणजे शिमला केरळ उटी, पाचशे अडुसष्ट म्हणजे उटी दार्जिलिंग काश्मीर. तर उटी सिमला काश्मीर साठी कोणता संकेत वापराल? पंचेचाळीस सत्त्याण्णव आठ, पाच सहा अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव सात पंचेचाळीस, पाच नऊ अठ्याहत्तर. म्हणजे सांगितले मी लिहून घेते. आठ नऊ सात म्हणजे काश्मीर सिमला, शिमलाचं सिमला. सत्त्याण्णव चार पाच म्हणजे सिमला, केरळ, उटी. आणि पाचशे अडुसष्ट म्हणजे उटी, दार्जिलिंग, काश्मीर. आपल्याला कशासाठी विचारलंय त्यांनी? उटी, सिमला, काश्मीरसाठी. उटी, सिमला, काश्मीर. जसेच्या जसे उचलायचे नाहीत. ठीक आहे, इथे काश्मीर आहे, इथे काश्मीर आहे. काश्मीरसाठी सात दिलंय, तिकडे काश्मीरसाठी आठ दिलंय, चालत नाही. तर त्यासाठी तुम्हाला शोधायला लागतं. ठीक आहे, व्यवस्थित शोधा, पुन्हा पुन्हा सांगेल. बघा, काश्मीर इथे आहे, काश्मीर इथे आहे. आठ नऊ सात पाच सहा आठ मध्ये कॉमन काय आहे? आठ. काश्मीरसाठी शब्द काय आला? आठ आला. सिमलासाठी काय उरला? सत्त्याण्णव. सिमलासाठी आला सत्त्याण्णव. मग लिहा सिमलासाठी सत्त्याण्णव. उटी, उटी इथे आहे, इथे आहे, उटी आणि उटी. चार पाच पाच सहा, उटीसाठी काय आला? पाच. उत्तर काय आलं आपलं? पाच सत्त्याण्णव आठ. पर्याय क्रमांक कुठला आलाय? चौथा. आता जर तुम्हाला विचारल्यासाठी केरळसाठी, केरळसाठी उरला आपला चार. ठीक आहे. आणि जर विचारलं गेलं दार्जिलिंगसाठी, तर दार्जिलिंगसाठी आहे आपला सहा. प्रत्येक टायमाला तुम्हाला शोधावं लागेल. काही वेळा जसं तसं दिलं जाईल, पण काही वेळा तुम्हाला संकेत शोधावे लागतीलच. ठीक आहे. आज प्रश्न सोपा येते तुम्हाला होमवर्कचा. त्रिकोण किती? आता हे जेवढे पण होमवर्कचे क्वेश्चन्स आहेत ना, मी जेव्हा येईल तेव्हा तुमच्यासाठी लाईव्ह घेईल परत, नाही तर म्हणाल आता ऑप्शन द्यायला काही मजा नाही यार.
ठीक आहे, ठीक आहे. होमवर्कचा प्रश्न आहे, तुम्ही उत्तर कमेंटमध्ये द्या. हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये सांगा लेक्चर कसं वाटतंय, कमेंटमध्ये नक्की सांगा शिकवणं कसं वाटतंय, प्रश्न कसे वाटतात आणि कन्सेप्ट समजत आहे का नाही ते. चांगल्या कमेंटच असतील असं काही नाही, एखाद्याला नसतील नसेलही समजलं तरी चालेल, मी त्याला समजावून सांगेलच. भेटूयात पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. अभ्यास करा, जमली तर बॅच लावा, डिस्काउंटसाठी ऑफिसवर भांडा, ऑफिसला बोला डिस्काउंट द्या, डिस्काउंट घ्या आणि बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. हम्म भेटूयात बॅचमध्ये आणि भेटूयात उद्या सकाळी अकरा वाजता. असे छान छान प्रश्न आणि त्याच्याबद्दल कन्सेप्ट घेऊन होमवर्कचे प्रश्न व्यवस्थित करा. पुन्हा एकदा सांगेन. चला, thank you सगळ्यांना, काळजी घ्या, ऑल the best.